निवडणूक आयोगाचे अधिकारी या ठिकाणी आले आहेत. वार्ड क्रमांक 17ची काही नावं 18मध्ये गेली, त्याचं ऑब्जेक्शन घेतलं तर आज त्या ठिकाणी पाहणी करण्यात आले. चतुर्सीमाचं नाहीच आहे ते ना, चतुर्सीमा बाबा नाही आहे. गुगल मॅप तुमचा असा इकडून तिकडून दाखव, चतुर्सीमा अशी आहे.
आपलं काढ.
काढा काढ, चतुर्सीमा काढा, गुगल मॅप नका काढू.
नगर रचनाने फायनल केलेला तो.
नाही, नगर रस्ते मला चतुर्सीमाप्रमाणे काय असेल ते दाखवा. तुम्ही पब्लिश केली होती चतुर्सीमा ही अशा पद्धतीचं उत्तर पश्चिम दक्षिण, त्या हिशोबाने मला दाखवा. गुगल मला मान्य. मग ते जर तुम्ही ते दाखवत नसेल तर फायदा नकाशाचं नाही, नका दिली पूर्ण तुम्हाला. हां, ठिकाणी रोहित महाडिक यांचं पण ऑब्जेक्शन होतं, त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची चर्चा चालू आहे. आंबेडकर नगरची जी वस्ती होती ती पूर्ण 18मध्ये गेलेली आहे.
जेव्हा तुम्ही जाहीर केली त्यावेळेस ते झालेलं आहे. तुम्ही पहिले जेव्हा आम्हाला प्रारूप यादी जेव्हा जाहीर केलेली होती त्याच्यात वेगळं दाखवलंय आणि अंतिम मध्ये वेगळं दाखवलेलं आहे.
बरोबर बरोबर, तसंच केलं आहे. अंतिममध्ये वेगळी दाखवली आहे, दिशा भूलच आहे.
दिशा गोल केलेली आहे ना तुम्ही, मॅप तुम्ही दिलेला आहे, तुम्ही
चतुर्सीमा बघा ना, मॅप पुन्हा चतुर्सीमा तुम्ही दाखवा, मॅप प्रमाणे आहे का नाही?
कुठले तुम्ही वॉर्ड दिलेले आहेत, एरिया दिलेले आहेत ते सांगा. तुमच्याकडे असेल ना
हां हां,
18 नंबर मध्ये नावं इथली आलेली आहेत, ते आमच्या प्रभागातले नाही आहेत, आम्ही ते ऑब्जेक्शन टाकले. ते शोधण्याचं काम तुमचं आहे, मला काय माहिती, मी थोडी इथला नगरसेवक आहे किंवा लोकप्रतिनिधी आहे. आम्ही तर तुम्हालाच सांगणार ना की हे आमच्या प्रभागात आलेली नावं आहेत, ते तुम्ही
अंबरनाथ नगरपालिकेचे निवडणूक अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत पाहणी करण्याकरिता आणि रोहित महाडिक यांचंही ऑब्जेक्शन आहे, ते ऑब्जेक्शन घेतात आहे.
मी नाही ओळखत तिकडच्या लोकांना, मी कसं देणार तुम्हाला शोधून? मी तर तुम्हाला फक्त यादीमध्ये जे नावं आलेली आहेत ते तुम्हाला नाही राहत, ते तिकडे नाही राहत, त्यामुळे मी तुम्हाला ऑब्जेक्शन केलेलं आहे, है का नाही?
बरोबर बरोबर. आणि आमची माणसं तिथं गेली, मग आम्ही इथं कष्ट करायचं आणि तिथं दुसऱ्याला हे द्यायचं, मग काय फायदा आमचा?
हॅलो, हे काय तुमच्या इथे आलोय, ते नगरपालिकेतून आलेत ऑब्जेक्शनसाठी, तुमचं पण अर्ज वगैरे दिलेला आहे ना?
बनसोडे आहेत का?
हां,
हां, बोला बोला.
हे काय तुम्ही वॉर्ड रचना दाखवलेली होती पहिले प्रारूपमध्ये, त्यावेळेस तुम्ही दत्तकुटीर वडवली DD SIM दाखवलेलं होतं, ठीक आहे. आंबेडकर नगर राधे गोविंद नगरचं तुम्ही 17 नंबरमध्ये दिले, मग आंबेडकर नगरचा प्रभाग कुठे आहे 17 नंबरमध्ये, मला ते तर दाखवा.
बरोबर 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 ना, बरोबर, एकदम एकदम बरोबर आहे.
आपलं फ्लॅट झालेलं आहे ना
हां
आणि दुसरी गोष्ट परत
ते सरळ लिहून त्यांना टाकायला पाहिजे होतं ना, म्हणजे त्यांचं पण कन्फ्युजन दूर झालं असतं.
आता तुम्ही याच्यात आंबेडकर नगर दत्तकुटीर वडवली DD SIM असं टाकलं असतं तर गोष्ट वेगळी आहे, ही गोष्ट आम्हाला मान्य आहे.
हां
पण तुम्ही जे लेखीमध्ये लिहिलेलं आहे एरियांची नावं ते तुम्ही 18 मध्ये लिहिलेली आहेत आणि जे 18 मध्ये आहेत ते 17 मध्ये गेलेले आहेत.
हां,
विषय तसं गेलाय ना घोळ. तुम्ही जे 17 मध्ये तुम्ही त्यावेळेस तुम्ही प्रारूप दिलेली यादी ती बरोबर होती, अंतिम दिली असती त्यावेळेस आम्हाला ऑब्जेक्शन असतं तर घेतलं असतं.
बरोबर बरोबर बरोबर.
अंतिम करताना पूर्णच बदली करून दिली अंतिम यादी, त्याच्यात ऑब्जेक्शन कसं घेणार आम्ही? मला ते
आयडी आता अधिकारी म्हटलं तर आयडी तर पाहिजे. आता आम्हाला काय वाटतं साधे माणसं कुठून तरी आलेत नाही का?
आहे जेवढे त्यांना दाखवून देऊ मॅपनुसार. आणि फिरलाय तर मग तुम्ही सांगा त्याच्यात. प्रभाग रचनेत ज्यावेळेस प्रारूप यादी आम्हाला दिलेली होती प्रभाग रचनेची आणि ज्यावेळेस 19 नंबर, 18 नंबर आणि 17 नंबर ह्या प्रभागातील ज्यावेळेस चतुर्सीमा दाखवलेल्या होत्या, त्याच्यानंतर अंतिम ज्यावेळेस केले ते पूर्ण वेगळे करून दिलेले आणि 18 नंबर मधले मतदार 19 नंबरमध्ये टाकलेत, 19 मधले मतदार दुसऱ्या कुठल्या प्रभागात गेलेले आहेत आणि 17 मधले खूप जास्तीत जास्त संख्येने 18 नंबरमध्ये आलेले आहेत. तर हे जी चूक झालेली आहे ही दुरुस्ती करून नगरपालिकेने त्याच्यानंतर परत यादी ज्या वेळेस अंतिम यादी जाहीर करतील, माझी हीच विनंती आहे की ही जी चूक आहे ती त्यांनी सुधारून लवकरात लवकर अंतिम यादी ज्या वेळेस जाहीर करतील त्याच्यात ही चूक त्यांनी लक्ष देऊन करायला पाहिजे दुरुस्ती.
नगरपालिकेने गुगल मॅप प्रमाणे सर्वे केलेला आहे आणि चतुर्सीमा ही वेगळी दाखवते, त्याच्यात काय सांगणार तुम्ही? चतुर्सीमा काय
गुगल मॅपच्या अनुसार त्यांनी जे मॅप दाखवले आणि ज्यावेळेस चतुर्सीमा दिलेली आहे आम्हाला ती पूर्णपणे चुकीची आहे. म्हणजे गुगल मॅप वेगळीकडे दिशा दाखवतोय आणि चतुर्सीमा वेगळीकडे दाखवतोय. तर माझी मुख्य अधिकारी साहेबांना हीच विनंती आहे की तुम्ही स्वतः याच्यात लक्ष देऊन जे हे घोळ झालेला आहे याद्यांचा आणि जे मतदारांचं जे हे गडबड झालेली आहे, प्रत्येक यादीमधले मतदार दुसऱ्या प्रभागात गेलेत, हे जातीने लक्ष देऊन ही दुरुस्ती करून मगच निवडणुका घ्यावे ही माझी विनंती आहे.
जर हे प्रभाग रचना त्यांनी काय बदल फेरफार केलाच नाही तर तुम्ही तुमचं काय भूमिका असणार?
जर हे फेरफार नाही केलं तर आम्ही जाहीरपणे निषेध करू, कारण की लोकांना न्याय मिळण्यासाठी आज आपण निवडणुका लढवतोय आणि हे घेतोय. जर लोकांना न्यायच नाही मिळणार मतदारांना, जर एखादा मतदार 18 नंबर प्रभागातला आहे आणि त्याचं नाव गेलं 24 नंबरमध्ये किंवा 17 नंबरमध्ये, तर उद्या उठून तो कुठल्या लोकप्रतिनिधीकडे त्याचे जे समस्या आहेत ते सोडवण्यासाठी जाणार. तर त्यासाठी दुरुस्ती करून मुख्याधिकारी साहेबांनी लवकरात लवकर ही दुरुस्ती करून यादी जाहीर केली पाहिजेत आणि त्याच्यात जातीने स्वतःहून लक्ष देऊन आणि जे काय अगर त्यांना काही अडत असेल तर आम्हाला जेवढे तिकडचे समाजकार्यातले जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा समाजसेवक आहेत सगळ्यांना बसून मीटिंग घेऊन जे काही तिकडचे मतदार आहेत ते प्रश्न सोडून दिले पाहिजेत.